त्यानंतर एक मोठी आणि महत्त्वाची बातमी येते Nagpur मधून. Nagpur मध्ये फुगे फुगवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सिलेंडरचा स्फोट झालेला असून या स्फोटात चार वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय तर दोन महिला जखमी झालेल्या आहेत. Nagpur आमधील जुन्या व्हीसीए ग्राउंड परिसरात ही घटना घडली आहे. दोघींवर Nagpur आतील मेयो रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सिलेंडरच्या स्फोटाचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ आपल्यासोबत घड-, जोडले गेलेले आहेत. रजत, खरं तर Nagpur मध्ये धक्कादायक घटनेमध्ये चार वर्षीय मुलाचा मृत्यू झालेला, दोन महिला देखील जखमी झालेल्या आहेत. केव्हा आणि कशी घडली ही घटना? दुसरा अतिशय महत्त्वाचा प्रश्न मला विचारावासा वाटतो आणि तो म्हणजे असा की ज्यावेळेला अशा प्रकारे फुगे फुगवणं असेल किंवा अशा घटना घडत असतात त्यावेळेला प्रशिक्षितपणानं कोणी तयार नसतं, अशा प्रकारे हा व्यवसाय करणं देखील दुसऱ्याच्या जीवावरती बेतू शकतं. रजत.
नक्कीच विशाल, काल रात्री जुन्या व्हीसीए ग्राउंड जवळचा जो संपूर्ण परिसर आहे, सिव्हिल लाईन्स आणि सदर या दोन परिसराच्या सीमेवरचा हा संपूर्ण भाग आहे, त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे.
हम्म.
जुना व्हीसीए जो ग्राउंड आहे त्या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास अनेक रेस्टॉरंट्समध्ये मोठी गर्दी असते. काल रविवारचा दिवस होता, त्यामुळे त्या परिसरामध्ये गर्दी होती आणि या गर्दीलाच आकर्षित करण्यासाठी रस्त्यावर विविध वस्तू विकणारे अनेक लोक त्या ठिकाणी व्यवसाय करत असतात. त्याच्यामध्ये फुगे विक्रेतेही असतात. एका फुगे विक्रेत्याजवळचा जो सिलेंडर होता, ज्याच्या माध्यमातून तो फुग्यांमध्ये हवा भरत होता, त्याच्यामध्ये स्फोट झाला आणि त्यामध्ये शिजान शेख नावाचा चार वर्षाचा जो मुलगा आहे त्याचा मृत्यू झालेला आहे.
हम्म, हम्म.
तर इतर दोन ज्या महिला आहेत त्या जखमी आहेत. सर्वांना मेयो रुग्णालयामध्ये नेण्यात आलेला होता आणि त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून शिजानचा मृत्यू झाल्याची माहिती दिलेली आहे. तुमचा जो दुसरा प्रश्न आहे की फुगे विक्रेते कुठेही अशाच पद्धतीने विक्री विक्री करत असतात, तर नक्कीच कुठेही प्रशिक्षण नसतं, कुठल्याही पद्धतीचा लायसन्स किंवा परवाना नसतो आणि ते लोक सिलेंडर घेऊन विक्री करत असतात.
हम्म,
त्यामुळे अशा घटना अनेक शहरांमध्ये घडत असतात. त्यामुळे अशा घटना गोष्टींबद्दल काहीतरी एक निर्बंध असण्याची आवश्यकता आहे.
हम्म, हम्म.
विशाल.
खरोखर रजत, अतिशय गंभीर स्वरूपाची ही बाब आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. Nagpur आतील जुन्या व्हीसीए ग्राउंड परिसरातली ही घटना, चार वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय, दोन महिला यात जखमी झालेल्या आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.